जी नमस्कार, मी डॉक्टर प्रशांत डायगवाने फ्रॉम नागपूर. मी या कार्यक्रमाचा ऑब्झर्वर आहे आणि माझ्यासोबत आहे आरती दिदी, आरती मोहनपूरकर.
येस.
आम्ही जो आज इथे कार्यक्रम घेतो आहे हा एआयसीटीनी या एमआयटी कॉलेजला जी ग्रँट दिली आहे त्या कार्यक्रमाचं नाव आहे युनिव्हर्सल ह्युमन व्हॅल्यूज 2. इथे दोन प्रकार असतात, युनिव्हर्सल ह्युमन व्हॅल्यूज 1 आणि हा 2. या कार्यक्रमासाठी आम्हाला जे लाभलेले आहेत ते आहेत आमचे रिसोर्स पर्सन जाधवजी, उमेशजी जाधव आणि दुसरे आहेत त्यांच्यासोबत आमचे विनय चिद्रीजी आणि त्यांच्या मदतीला आमच्या अनिता दिदी आणि मी स्वतः ऑब्झर्वर आणि ह्या दिदी लोकल प्रोग्राम कोऑर्डिनेटर म्हणून काम करत आहेत. सदर कार्यक्रमाला हा संपूर्ण महाराष्ट्रातून किंवा इंडियामधून साधारणतः 60-70 लोकांनी अर्ज केलेला असून ते इथे 8 दिवस हा कार्यक्रम चालणार आहे.
ब्रेक करू शकतो.
हा कार्यक्रम पर्टिक्युलरली माणसाने माणसाशी कसं वागावं आणि हे जे कार्यक्रमाला आलेले आहेत हे सगळे टीचर्स आहेत, वेगवेगळ्या इंजिनिअरिंग कॉलेजचे, फार्मसी कॉलेजचे, वेगवेगळ्या कॉलेजचे शिक्षक आहेत. आणि या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश जो आहे हा विद्यार्थ्यांना हे जे आता सध्याच्या युगात चाललेलं आहे की माणसाने माणसाशी कसं वागावं, नुसतं पैशाच्या मागे किंवा फिजिकल फॅसिलिटीच्या मागे न धावता स्वतःचं म्हणजे जो सेल्फ डेव्हलपमेंट आहे, माणुसकीचा विचार करून पुढे कसं जगायचं आणि माणसा माणसात संबंध कसा निर्माण करायचा. त्याच्यामुळे पहिला जो आहे तो संबंध, सुविधा आणि व्यवस्था ह्या सगळ्या सुविधेला तिसरा नंबर द्यायचा. पहिला नंबर हा संबंधाला द्यायचा, दुसरा नंबर जो आहे हा तुमच्या काय म्हणतात त्याला, जी काही वागणूक आहे, व्यवस्था आहे, तुमची हार्मोनी कशी टिकून राहील हे बघण्यासाठी ह्या कार्यक्रमाचं आयोजन आहे. या कार्यक्रमाला आज सकाळी उद्घाटनाला मुनीश शर्मा जे ॲडवायझर आहेत ते Director General of MIT present होते आणि त्यानंतर डॉक्टर पाटील सर, YG Patil ना, निलेश पाटील सर हे त्या कार्यक्रमाला डायरेक्टर ऑफ MIT हे मुख्य पाहुणे म्हणून उपस्थित होते आणि आम्ही सर.
Director. निलेश पाटील.
अशा प्रकारचा कार्यक्रम हा पहिल्यांदाच होतोय का का याच्यापूर्वी झालेले आहे?
एआयसीटीतर्फे हा पहिल्यांदा होतोय, बरोबर आहे ना? अशा प्रकारचा कार्यक्रम औरंगाबाद विभागामध्ये एआयसीटीने दिलेल्या मानधनावर किंवा अनुदानावर पहिल्यांदाच होतो.
आता हे जे टीचर्स आणि प्राध्यापक वगैरे आलेत, तर हे देशभरातले हे का फक्त महाराष्ट्रात?
देशभरातले, चेन्नईचे पण आलेले आहेत, तिकडे उत्तराखंडमधून आलेले आहेत, मी नागपूरहून आलेले, असे पूर्ण महाराष्ट्राशिवाय देशभरातले.
यांची निवड कशी का त्यांना तुम्ही याची निवड प्रक्रिया कशी आहे?
यांच्या निवडीचा प्रक्रिया आहे, यांनी UHV 1 केलेलं असलं पाहिजे, युनिव्हर्सल ह्युमन व्हॅल्यूज 1 आणि त्यांनी UHVचा कोणताही ऑनलाईन कोर्स आणि त्यांचं विद्यार्थ्यांबद्दल ह्या प्रकारचं मार्गदर्शन द्यायचं आणि तो विषय त्यांना त्यांच्या वर्गात शिकवायचा आहे.
मी डॉक्टर आरती मोहनपूरकर. मी महाराष्ट्र इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी छत्रपती संभाजीनगरच्या Centre for Universal Human Values ची कन्व्हेनर म्हणून आहे.
बाईट घेतात आहे मी, भैयांना पण बोलवतो, जॉईन व्हायला.
आणि हा जो एक 8 दिवसीय FDP आहे, त्याला फॅकल्टी डेव्हलपमेंट प्रोग्राम म्हणतो, हा AICTच्या अनुदानाने होत आहे. आणि ह्याची प्रक्रिया अशी आहे की लोक फॉर्म भरतात आणि त्याप्रमाणे त्यांना इथे पार्टिसिपेट करण्याची संधी दिली जाते. UHV 1 आणि UHV 2 असे दोन प्रकार आहेत. हा जो ते 3 दिवसाचे आणि 5 दिवसाचे असे असतात. पण हा खास असा एक प्रोग्राम आहे की ह्याच्यात तुम्ही अगदी पूर्वी कुठलाही कोर्स केलेला नसेल तरी तुम्ही 8 दिवसीय हा कोर्स केला तर UHV 1 आणि UHV 2चं कंटेंट ह्यात कव्हर केलं जातं आणि चर्चेला आणि प्रश्नोत्तराला अधिक वेळ मिळतो, याकरता अशा पद्धतीने 8 दिवसीय केला जातो. आणि UHV 2चा कोर्स झालेले प्राध्यापक हे कॉलेजमध्ये जो UHV 2 course introduce केलेला आहे करिक्युलममध्ये, सिलेबसमध्ये, तर तो शिकवण्यास ते एलिजिबल होतात. त्यामुळे हा करणं अत्यंत आवश्यक आहे त्यांच्यासाठी.
अच्छा. ह्या कार्यक्रमाला, प्रोग्रामला देशभरातील किती प्राध्यापक, टीचर वगैरे आलेले आहेत?
खडे सर, बोला.
एकूण 171 लोकांनी रजिस्टर केलं होतं देशभरातनं.
खडे हो, एक साथ तीन चार एक एक करून
विविध राज्यातनं लोक आलेले आहेत, जसं उत्तराखंड, पंजाब, तसंच चेन्नई,
चेन्नई, चेन्नई.
अशा अनेक राज्यातनं आलेले आहेत आणि महाराष्ट्रातनं जवळपास 40 एक लोक आहेत.
याचा
या कोर्सचा फायदा काय होणार आहे?
या कोर्सचा फायदा असा की म्हणजे AICTचं प्रयोजन असं आहे की हायर एज्युकेशन इन्स्टिट्यूट्स, म्हणजे जशी आपली आहे MIT संस्था आहे, अशा अनेक अशा सगळ्या इन्स्टिट्यूट्समधल्या प्राध्यापकांना ह्याच्यामध्ये ट्रेन करायचं, जेणेकरून प्राध्यापक ट्रेन झाले की त्याचा आपोआपच परिणाम शिक्षकांचं, म्हणजे त्या शिक्षकांच्या शिकवण्यावर होतो आणि तो विद्यार्थ्यांना त्याचा लाभ मिळतो. आणि अशा पद्धतीने ट्रेन करून, म्हणजे आज आता हायर एज्युकेशन इन्स्टिट्यूटमधले विद्यार्थी जेव्हा शिक्षित होतील आणि ह्यांना जे मूल्य शिक्षण मिळेल अशा पद्धतीचं, तर उद्याचे ते नागरिक होणार. म्हणजे समाजात ते म्हणजे वेगाने पसरवणे, मूल्य म्हणतो आपण, व्हॅल्यूज म्हणतो आपण, तर ते पसरवणे हा ह्याच्या मागचा हेतू आहे. आणि अशा पद्धतीने हायर एज्युकेशन इन्स्टिट्यूट्समधले प्राध्यापकांना ट्रेन केल्यावर, आता जसं MIT हे आयडेंटिफाईड आहे पोटेन्शियल नोडल सेंटर म्हणून. मग असं अपेक्षित आहे की एमआयटी आणि एमआयटीच्या आजूबाजूच्या परिसरातील, आम्हाला तर आमच्या डायरेक्टर जनरलनी 10 जिल्ह्यांचं टार्गेट दिलेलं आहे की 10 जिल्ह्यांपर्यंत तुम्ही आपल्या रिजनमधल्या पोहोचले पाहिजे, जेणेकरून तिथे पण युनिव्हर्सल ह्युमन व्हॅल्यूज ह्या सगळ्यांमध्ये पसरवल्या जातील, असा हेतू आहे. तर मग जर शिक्षक असे तयार झाले तर उद्या जाऊन आम्ही ठिकठिकाणी अशा पद्धतीचे वर्कशॉप्स घेऊ शकतो. मग ते अगदी अशी तिथे अशी आवश्यकता नाही आहे की शाळेत शिक्षकच असावेत किंवा कोण, आम्ही कोणासाठीही घेऊ शकतो. म्हणजे आम्ही पुढे आमचा विचार आहे की फॅमिली वर्कशॉप्स घ्यायचे. जसे आमचे विद्यार्थी वर्कशॉप करतात आणि आम्हाला ते म्हणतात की पण आम्हाला तर आता हे सगळं कळलं, पण आमच्या पालकांना कसं कळेल? तर आम्ही त्यांना हे सांगितलं की तुम्ही एकदा आलात ह्याच्यात की आपोआपच तुम्ही घरी जाऊन जेव्हा तुमच्यातले बदल दिसतील तेव्हा पालकांनाही वाटेल की हे काहीतरी विशेष आहे आणि हे केल्याने जर आपल्या वागण्यात म्हणा किंवा आपल्या जीवनात आनंद निर्माण होत असेल तर पालकांना देखील हे करायला आवडेल. आणि पालकांसाठी असे आम्ही फॅमिली वर्कशॉप्स घेण्याचा पण पुढे आमचा प्लॅन आहे.
चालेल. धन्यवाद.
मी प्राध्यापक विनय चिदरी, 1994पासून एमआयटीमध्ये आहे आणि 2023मध्ये रिटायर झालो. त्यापूर्वी हे जे सार्वत्रिक मूल्य शिक्षण आहे, युनिव्हर्सल ह्युमन व्हॅल्यूज, ह्याच्या संपर्कात आलो 2020मध्ये आणि मला लक्षात आलं की बाबा आपण जे काही प्रश्न शोधत होतो, प्रश्नाची उत्तरं शोधत होतो, तर यामध्ये सर्वांचं उत्तर मिळेल. आपल्या जगण्यामध्ये जे काही आजपर्यंत अडचणी येत होत्या, जे काही दुःखाचे प्रसंग यायचे, जगण्यामध्ये अवघड वाटायचं, त्या सगळ्यांना याच्यातून कुठेतरी मार्ग मिळेल असं वाटलं. म्हणून त्याला वर्कशॉपला केल्यानंतर त्या कार्यक्रमासोबत जोडला गेला. व्हॉलंटिअरिंग करणे, पुन्हा वर्कशॉपमध्ये जाणे, मीटिंग्समध्ये राहणे, त्यामुळे काय झालं की त्या कंटेंटच्या वारंवार संपर्कात राहिल्यामुळे स्वतःमध्ये चेंज येताना दिसायला लागला. आणि हा चेंज आल्यानंतर मग पुढे चालून जेव्हा आमच्या कॉलेजमध्ये प्रयत्न करायला सुरू झाला, तर 2-3 वर्षामध्ये हे लक्षात आलं की म्हणजे इथल्या अथॉरिटीजना, डायरेक्टर जनरल असतील किंवा डायरेक्टर असतील, त्यांना हे लक्षात आलं की हा विषय जो एआयसीटीनी सेकंड इयर लेवलला कंपल्सरी केलेला तो आपण इंट्रोड्यूस केला पाहिजे. तर त्याच्यासाठी प्रयत्न सुरू केले. मग आपल्या इथे UHV sale स्थापन झाली पाहिजे, त्यासाठी प्रयत्न सुरू केले. या दोन्ही गोष्टी मागच्या 1.5 वर्षापूर्वी ह्या झाल्या की UHV 2 हा कोर्स विद्यार्थ्यांना 2 क्रेडिट कोर्स म्हणून लागू केला. ते शिकवण्यासाठी टीचर्सही तयार केले आणि सेलही तयार झाली. आता ह्याच्या पुढचा जो प्रवास आहे, एक मुख्य म्हणजे 100% जे कॅम्पसमधले फॅकल्टी आहे, स्टाफ आहे, स्टुडंट आहे, या सर्व लोकांपर्यंत हा कंटेंट पोहोचावा. 100% awareness for this content. तर प्रत्येकाला मानवी मूल्य आहे काय, सार्वत्रिक मानवी मूल्य नेमकं काय आहे, हे प्रत्येकापर्यंत पोहोचावं, कमीत कमी विचारापर्यंत तरी पोहोचावं. जगण्यामध्ये येईल ते पुढे, पण तो विचारापर्यंत जावं. हा आमचं पहिलं टार्गेट आहे.
त्या दृष्टीने मग एआयसीटीमार्फत जे वर्कशॉप होतं ते घेणे हा एक प्रकार आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्यांपर्यंत सब्जेक्टमार्फत पोहोचणे हा एक प्रकार आहे. आणि त्यानंतर मग पालकांसाठी म्हणा किंवा नॉन टीचिंग स्टाफसाठी म्हणा, वर्कशॉप कॉलेज लेवलवर घेत राहणे, जेणेकरून हा कंटेंट प्रत्येकापर्यंत पोहोचेल, हा दुसरा भाग. आणि त्यानंतर मग बाहेरच्या इन्स्टिट्यूटमध्ये किंवा बाहेरच्या वेगवेगळ्या शाळांमध्ये, वेगवेगळ्या प्रोफेशनमध्ये, वेगवेगळ्या प्रोफेशनलसाठी, सोसायटीजमध्ये, म्हणजे जितक्या जास्त लोकांपर्यंत पोहोचता येईल आपण ते पोहोचवण्यासाठी म्हणून प्रयत्न करणे हे डायरेक्टर आम्हाला डायरेक्टर जनरल मुनीष शर्मांनी सांगितलं की 10 जिल्ह्यामध्ये आपलं हे काम सुरू व्हावं. त्याला वेळ लागेल, हे काही ताबडतोब होणारी गोष्ट नाही, तर त्यासाठी प्रयत्न चालू आहेत.
चालेल, धन्यवाद सर. Thank you.
माझं नाव नितीन सारेकर आहे आणि मी छत्रपती संभाजीनगर येथे राहतो आणि आस्था फाउंडेशन औरंगाबाद या संस्थेत मी ट्रस्टी म्हणून काम करतो आणि मला इंडस्ट्रीचा एक्सपिरियन्स आहे 34 वर्षांचा. तर ह्या कार्यक्रमाविषयी मला सांगायचं झालं तर AICTE sponsored universal human व्हॅल्यूजचा हा full time faculty development program आहे आणि मला खरोखरच छान वाटतं की आपल्या सरकारने आपल्या शैक्षणिक धोरणामध्ये टेक्निकल कॉम्पिटन्सीबरोबरच नीतिमूल्य, आदर्श नीतिमूल्य अंगीकारणं किती आवश्यक आहे. म्हणजे शिक्षणामध्ये फक्त आपल्याला टेक्निकल कॉम्पिटन्सी बिल्ड करायची नाही आहे, तर त्यांना आदर्श मूल्यांचं पण शिक्षण देणं फार आवश्यक आहे. आणि जेणेकरून म्हणजे माणसाची जी साधारण अपेक्षा असते की आपण सुखी राहायला हवं, आपल्यामध्ये प्रॉस्पेरिटी असायला पाहिजे, म्हणजे सुबत्ता असायला पाहिजे, तर त्या गोष्टीचा म्हणजे निसर्गावर पण काही म्हणजे दुष्परिणाम न होता आणि आपल्या समाजामध्ये, आपल्या स्वतःमध्ये, आपल्या कुटुंबामध्ये आणि आपल्या समाजामध्ये आपण सकारात्मक कसा बदल घडवून आणू शकतो, तर ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे चांगल्या पद्धतीने शिकवल्या जात आहेत.
उमेशजी पण आले ना.
आणि अपेक्षा अशी आहे की आपण शिकायचं आणि नंतर आपल्याला जे शिकले, आपण जे शिकलेलो आहोत, तर ते आपल्या कुटुंबामध्ये किंवा आपण ज्या विद्यार्थ्यांना शिकवतो त्यांना समजून सांगायचं. तर हा एक उद्देश आहे आणि मला असं वाटतं की खूपच आवश्यक अशा पद्धतीचा हा उपक्रम आहे आणि मला खूप छान वाटतं एकंदर कार्यक्रम अटेंड करून.
ठीक सर, ओके, धन्यवाद सर.